नमस्कार, मी शिवानी लकडे आणि तुम्ही पाहता Times of Maharashtra. सध्या पुण्यात प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. सर्वच पक्ष अगदी जोराने प्रचार जो आहे तो करत आहेत. मात्र या सगळ्यात एक उमेदवार जो आहे तो क्षेत्रीय कार्यालयात ठिय्या मांडून बसलेला आहे. मी आता बिबवेवाडी क्षेत्रीय कार्यालयात च्या समोर आहे. ते शिंदे गटाचे प्रभाग क्रमांक 26 ड मधून जे निवडणूक लढवत आहेत, आबाजी साकीब मोहम्मद हुसेन असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी ठिय्या आंदोलन करतायत. त्यांच्या मते त्यांचं जे नाव आहे EVM मशीनवरती ते त्यांच्या नावावरून घेतलं गेलं, आडनावावरून घेतलं गेलं नाही. म्हणजेच कायद्यानुसार त्यांचं म्हणणं आहे की आडनावानुसार अनुक्रमानिका ठरत असते आणि त्याच्यानुसार माझं नाव जे आहे ते सर्वप्रथम यायला हवं होतं. मात्र माझं नाव जे आहे ते EVM मशीनवरती 6व्या क्रमांकावरती गेलेलं आहे आणि जे की इलिगल आहे असा त्यांचा आरोप आहे. आणि या सगळ्या संदर्भात ते निवडणूक अधिकारी जे आहेत त्यांच्याशी वारंवार संपर्क करतायत. या सगळ्या संदर्भातील त्रुटी जी आहे त्या सोल्युशन जे आहे ते काढण्यासाठी करतायत. मात्र निवडणूक अधिकाऱ्यांकडून तसं उत्तर जे आहे ते त्यांना मिळत नाही आणि या सगळ्यासाठीच ते जे आहे त्या या बिबवेवाडी क्षेत्रीय कार्यालयात सध्या आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे एकंदरीत त्यांची मागणी काय आहे, नेमकं काय घडलंय हे त्यांच्याकडूनच आता आपण जाणून घेणार आहोत.
आज तुम्ही निवडणूक अधिकाऱ्याच्या कार्यालयाबाहेर बसून आंदोलन करताय, काय नेमकी मागणी तुमची आणि का बसले आंदोलन?
साहेब, प्रशासनाच्या नियमाप्रमाणे आडनाव प्रथम येतो आणि माझं आडनाव आबाजी आहे, तर माझं प्रथम नाव आलं पाहिजे होतं. तर माझं प्रथम नाव न टाकता या लोकांनी माझं नाव 6व्या क्रमांकावर टाकला आणि भाजपचा जो नगरसेवक आहे आणि स्थानिक आहे त्याचं नाव खेडेकर आहे, त्यांचा प्रथम क्रमांकावर टाकला. काहीच हे नाहीये. आता यांचं काय ताळमेळ झालंय प्रशासनाचे ते माहीत नाहीये, पण माझं नाव आबाजी आहे आणि त्याचं खेडेकर आहे, ते के आणि मी ए, तर माझ्याप्रमाणे मी पहिला माझं नाव हवं होतं. मी वारंवार या लोकांना अर्ज केले, वारंवार यांना सूचना दिले, यांनी मला कुठलेही उत्तर दिलेलं नाहीये, प्रतिसाद दिलेला नाहीये. शेवटी मी बाबासाहेबांनी दाखवलेल्या रस्त्यांनी आंदोलनाला बसलोय. मग
तुम्ही निवडणूक अधिकाऱ्यांना काही कळवलं का याबद्दल? काही पत्र दिलं?
तीनदा दिले पत्र, तीनदा व्यवहार झाले माझा, तरी त्यांनी मला काही उत्तर दिलं नाही. त्यांनी फक्त एवढंच उत्तर दिलंय, प्रशासनाच्या नियमाप्रमाणे आडनाव वर येतो. मग प्रशासनाच्या नियमाप्रमाणे आडनाव माझा आबाजी आहे, मग वर घ्या ना. त्यांनीच असं उत्तर दिलंय.
नेमका समोरच्या उमेदवारांचं आडनाव प्रथम आलं आणि तुमचं आडनाव प्रथम आलं नाही, अशी परिस्थिती.
नाही, त्यांचं अजय खेडेकर असं नाव टाकलंय, पण प्रथम नाव हवंय ना.
शासनाचा नियम आहे साहेब, प्रथम नाव हवंय, तो प्रथम नाव म्हणजे माझा आबाजी आडनाव आहे, मी प्रथम हवाय, तो खेडेकर आहे, तो खाली आहे.
तुमचं नाव काय पूर्ण?
माझा आबाजी साकीब आहे,
म्हणजे साकीब तुमचं नाव आहे आणि आबाजी सरनेम आहे तुमचं, आडनाव आहे.
आडनाव आबाजी आहे माझा.
निवडणूक आयोगाने काय उत्तर दिलं तुम्हाला?
निवडणूक आयुक्तांनी फक्त एवढं दिलंय, शासनाच्या GR प्रमाणे आडनाव प्रमाणे नाव येतात ते. मग मी त्यांना GR प्रमाणेच बोललो, GR प्रमाणे तुम्ही माझं नाव वर घ्या. त्यांनी अजून घेतलेलं नाहीये. मला फक्त टाळाटाळीची उत्तरं देतात ते, 2ला या, 3ला या, संध्याकाळी या. मी प्रचार सोडून 3दा इथं आलेलो आहे.
आता पुढं काय?
पुढं काय नाही, माझं नाव दुरुस्ती होत नाही तोचपर्यंत मी इथं बसणार आहे. पोलीस मला मदत करतात ते, पोलिसांचाही धन्यवाद, त्याबद्दल काही वाद नाहीये. पोलिसांनी आग्रही केला मला, आम्ही साहेबांची गाठ घालतो, पण साहेब स्वतः मी 3दा इथं आलो पण साहेब भेटले नाही मला.